राहुरी तालुक्यातील धानोरे गावात शुक्रवारी सकाळी एका जखमी बिबट्याला वनविभागाच्या पथकाने भूल देऊन यशस्वीरित्या जेरबंद केले. ही कारवाई अतिशय शौर्यपूर्ण आणि समन्वयाने पार पडली. रमेश सुखदेव दिघे हे त्यांच्या गट नंबर 320/2 मधील शेतात गिनी गवत आणण्यासाठी गेले असता अचानक बिबट्या दबकत दबकत त्यांच्या दिशेने येताना दिसला. घाबरलेल्या दिघे यांनी तत्काळ घटनास्थळावरून पळ काढला आणि काही ग्रामस्थांसह परत येऊन पाहिले असता बिबट्या जखमी अवस्थेत धडपडताना दिसला. त्यांनी तातडीने वन्यजीव प्राणीमित्र विकास मस्के यांना माहिती दिली. माहिती मिळताच मस्के हे त्वरित घटनास्थळी दाखल झाले व परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन उपवन संरक्षक अधिकारी धर्मवीर शालविठ्ठल, सहाय्यक उपवन संरक्षक गणेश मिसाळ, अमरजित पवार, संगमनेर आणि राहुरीचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील साळुंखे यांना कळविले. यानंतर राहुरी वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती पाहता संगमनेर येथील रेस्क्यू टीम बोलावण्यात आली. संगमनेर येथून आलेले गण एक्सपर्ट संतोष पारधी, अरुण साळवे, प्रवीण चव्हाण यांनी तात्काळ बिबट्याच्या शोध मोहिमेची सुरुवात केली. पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रदीप सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष पारधी यांनी पहिल्याच प्रयत्नात डार्ट फायर करून बिबट्याला बेशुद्ध करण्यात यश मिळवले. बिबट्या बेशुद्ध झाल्यानंतर रेस्क्यू टीम आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तो ट्रेचरवर ठेवून ऊसाच्या शेतातून सुरक्षित बाहेर काढला. जेरबंद झालेला बिबट्या मादी असून अंदाजे 6 ते 7 वर्षे वयाचा असल्याचे प्राथमिक निरीक्षणात समोर आले. वृत्त संकलन विभाग, VISION PLUS NEWS, Rahuri.